कसे आहेत? Good morning. I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त राहा. तर गाईज, आज आहे पिठोरी अमावस्या. पिठोरी अमावस्या आहे, तर तुमच्याकडे पिठोरी अमावस्या करतात का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशी करतात ते पण सांगा. आणि आमच्याकडे पिठोरी अमावस्या करत नाहीत. आम्ही कधी पहिल्यापासून आम्ही कधी पिठोरी अमावस्या करत नाही, पण आज पिठोरी अमावस्या आहे. आणि हा केंद्रात मी जाणार आहे. केंद्रात आज रुद्र अभिषेक आहे आणि दह्या भाताचा लेप आहे. तर मी तुम्हाला दाखवेल केंद्रात गेल्यावर दही भाताचा लेपन कसा देत लावतात आणि रुद्र अभिषेक कसं करतात. तर मी तुम्हाला केंद्रात गेल्यावर ते दाखवेल तुम्हाला. आणि पिठोरी अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी म्हणते तुम्हाला आज दाखवेल मी गेल्यावर केंद्रामध्ये तुम्हाला आमचा रुद्र अभिषेक कसा करतात केंद्रामध्ये आणि दह्याचा लेप कसा लावतात ते ते पण तुम्हाला मी दाखवेल. ते व्हिडिओ आपला असाच आपण कंटिन्यू ठेवू. मी आता आले इथे केंद्रामध्ये. तर केंद्रामध्ये आले तर इथे अभिषेक आहे, महारुद्राक्ष महारुद्र अभिषेक आहे. तर आपण तुम्हाला दाखवेल मी रुद्राक्षाचा अभिषेक कसा करतात कसा नाही. घरी गेलेला सोमवारी मी पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे मी इथे आली आता. तर इथे तुम्हाला दाखवेल केंद्रामध्ये अभिषेक कसा करतात ते. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू असंच ठेवूया आपण. मी तुम्हाला दाखवते आमच्या केंद्रात बघा किती जण आले. महादेवाचं मंदिर आहे आणि तिथेच आमचं केंद्र असतं चालू सगळं.
सगळ्यांकडे होत्या, पण आता काय मावत आणल्या नाही.
आमच्या मावशी आहेत सगळ्यांना सगळे आहेत. तर बघितलं तुम्ही, तर आपण असाच आपला व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया. तर बघा इथे आपण दैवताचा लेप लावतोय आणि श्रावण महिन्यातला सांगता त्याच्याशिवाय तो होणार नाही दहीभाताचा लेप. मग सांगता झाल्याशिवाय हा दहीभाताचा लेप लावतात. दाखवते तुम्हाला.
हा इकडे ते मध्ये काही नळाजवळ.
तर बघा दहीभाताचा लेप लावलाय, त्याच्यामुळे तो सांगता होणार श्रावण महिन्यातला. आणि या चारुताई बसले बघा आमच्या इथले. आणि हे बघा तुम्ही कसा केला इथे.
ताई काय सांगाल महत्व याचं, मला सांगा दोन शब्द.
आज आपण श्रावण महिन्यानिमित्त महिनाभरती शंकर महा- महादेवांची रुद्राभिषेक पूजा करतो. तर आज अमावस्येनिमित्त आपण पूर्ण महिन्याच्या रुद्राभिषेकाची आज दही भात लेपनने महादेवांच्या सेवेची सांगता करत आहोत.
तर बघितलं ना, ताईने तुम्हाला सांगितलं ना महत्व कसं काय आहे ते दहीभाताचा लेप त्याचं सांगता. तर आपला हा व्हिडिओ असाच आपण कंटिन्यू ठेवू. पेंडीच्या खाली पहिलं मी बेल ठेवलंय, त्याच्यावर अक्षता ठेवले आणि त्याच्यावर पेंडी ठेवली आणि माझ्याकडे रुद्राक्ष, तर मी रुद्राक्ष पण ठेवलंय. तर आता आमच्याकडे स्तवन चालू आहे. आता स्तवन आता स्तवन चालू आहे, त्याच्यामुळे अभिषेकला सुरुवात झालेली आहे. पण जल व्हायला नाहीये, पण तुम्हाला मी दाखवते. चला व्हिडिओ आपला. तर बघा इथे आता जल टाकला मी, तर इथे अभिषेकला सुरुवात झाली, इथे अभिषेक चालू झाला आता बघा. आणि स्वामी समर्थांची एक माळ जप करतो आम्ही. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी. गणपती अथर्व शिष्य चालू आहे. तर एक माळ स्वामींची झाली, त्याच्यानंतर गण गणपती अथर्व शिष्यांचं चालू आहे. त्यानंतर श्री सुक्तम चालू होतं. गणपती अथर्व शिष्याच्या नंतर श्री सुक्त चालू होतं. श्री सुक्तमच्या नंतर श्रीराम श्रीराम रक्षक स्तोत्र चालू झालंय. हम्म.
सर्वत्र लभते जय मंगलम. आदिष्टवान्यथा स्वप्ने राम रक्षामि मामर तथा निमित्तं वाक्यात प्रभुदो.
आराम कल्पवृक्षाणां श्रीराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमानसलभौ तरुणरूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ बलकुलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ लक्ष्मण लक्ष्मण शरण्य सर्वसत्त्वानां श्रेष्ठ सर्वधनुष्मतां रक्षारौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावगतः पथि सदैव गच्छतां सन्नद्ध कवची खड्गी चाप बाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं राम पातु स लक्ष्मण. रामो दाशरथि शूरो लक्ष्मणानुजो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येय रघुत्तम वेदान्तवेद्यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान् प्रमेय पराक्रम इत्येतानि जपन् नित्यं मदभक्तः श्रद्धया अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशय. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं सुमती नामाग्निवै रणके संसारिणो नर. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्र सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं राम राम श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो पिता रामचंद्र स्वामी रामो सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. लक्ष्मे लक्ष्मणं यत्त्वं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकि कोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. वचनं गोपीजानां सुखसम्पदां दर्शनमेव दूतानां राम रामेति गर्जनम्. रामो राजमुनिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिगता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुदरम्. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं. श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु. गायत्री मंत्र.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर बघितलं तुम्ही, आपला अभिषेक चालू आहे.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य पातु कंठमंगलमन्दितः पातु भुजो पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रय सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत् प्रभु गुरुप्रभुतमं पातु रक्षकुल विनाशकृ विभीषण पातु रामो विलम्ब एतां रामबलोपेतां रक्षाय सुकृति पडे सचिराय सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
तर व्हिडिओ आवडला असेल कंटिन्यू हम्म.
पातालभूतलौ नरलिप्यते पापैर्मुक्ति मुक्ति स विन्दति. जगच्चैत्रेकमन्त्रेण राम नाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धये. वज्रपञ्जरनामेन्द्र यो रामकवचं स्मरेत्. अव्याताते सर्वत्र लभते जय मङ्गलम्. आदिष्टवाण्यथा स्वप्ने राम रक्षामि मामर तथा निमित्तं वारुद्रात प्रभुतो कौशिक. आराम कल्पवृक्षाणां श्रीराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमानसनप्रभु. तरुणरूप संपन्न सुकुमारौ महाबलौ कुण्डली विशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथसहितो भ्रातरौ लक्ष राम लक्ष्मण शरण्य सर्वसत्त्वानां श्रेष्ठ सर्वधनुष्मतां रक्षाणानि अश्नारौ त्रायतां रघुतम्. आशसजधनुषा शुश्रूषा वक्षया सुवाणी शङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावगतः पतिः.
बघा, आता जल अभिषेक पूर्ण झालाय. आता शिवनामली आहे, एकशे आठ वेळाचं आहे, अक्षता व्हायचं एकशे आठ वेळा. तर शिव शिवनामोली चालू झालंय. तर चला दाखवते तुम्हाला. समर्थ शिवराय नमः. स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, असा आपला अभिषेक चालू ठेवायचा. आपण व्हिडिओ आपला कंटिन्यू ठेवू. बघा, आता शिवानावली पण झाले. एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा आपले अक्षता व्हायलेत, आपले तांदूळ व्हायलेत. एकशे आठ वेळा शिवनामोली झाले. आता अभिषेक कम संपूर्ण झाले आपला. तर गाईज, तुम्ही बघितलात ना अभिषेक कसा केलाय आणि दह्या दही भाताचा लेप कसा के दिलेला होता, तो कसा केला दही भाताचा लेप. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. तर चला, बाय.